नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गणिताचा एक नवीन प्रश्न, जो आहे बोट आणि पाण्याचा प्रवाह याच्यावर आधारित. तर बघा, मग मी प्रश्न लिहून घेतलेला आहे. एक बोट स्थिर पाण्यात वीस किलोमीटर प्रति तास जाते आणि प्रवाहाचा वेग पाच किलोमीटर प्रति तास असेल तर प्रवाहाच्या दिशेने एकशे पंच्याहत्तर किलोमीटर जाण्यासाठी बोटीला किती वेळ लागेल? आता बघा, त्यांनी काय सांगितलंय की बोट जी आहे, नाव तिच्या स्थिर पाण्यामधला स्पीड दिलेला आहे. म्हणजे बघा इथं बोटचा स्पीड दिलेला आहे. ठीक आहे, बोटचा स्पीड आहे वीस किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, वीस किलोमीटर प्रति तास. आणि त्याच्यानंतर काय सांगितलं आहे की प्रवाहाचा वेग दिलेला आहे. मग प्रवाहाला फक्त प्र लिहितो मी. प्रवाहाचा वेग दिला आहे पाच किलोमीटर प्रति तास म्हटलेलं आहे. आता मग त्यांना काय सांगितलंय की प्रवाहाच्या दिशेने प्रवास करायचा. आता प्रवाहाच्या दिशेने, आता समजा प्रवाहाची दिशा म्हणजे कसं, आता मी तर समजून सांगतो तुम्हाला. ही बोट आहे, ठीक आहे, ही बोट आहे आणि हे पाणी आहे समजा खाली. आता पाणी जर इकडनं तिकडे वाहते, मी याला बांधा होतो बाणाच्या दिशेने, म्हणजे इथून तिकडे वाहत जात आहे पाणी. मग त्या पाण्याला प्रवाह आहे तो आहे पाच किलोमीटर प्रति तास. किती आहे प्रवाह? पाच किलोमीटर प्रति तास आहे. आता समजा आपल्याला चारशे किलोमीटर लांब जायचंय पाण्यातून, तर मग त्याचा जर पाच किलोमीटर प्रति तास म्हणजे एका तासाला फक्त पाच किलोमीटर प्रवास करत असेल, आपल्याला जायला परवडणार आहे का? नाही. मग आपण काय करू, जी बोट आहे तिला इंजिन बसवलेलं असतं, त्या इंजिनमुळे त्याची स्पीड काय होते, वाढून जाते. म्हणजे प्रवाहापेक्षा नक्कीच त्याची स्पीड जास्तच असते नेहमी. ठीक आहे, मग आता ती किती दिलेली आहे, वीस किलोमीटर प्रति तास दिलेली, वीस किलोमीटर प्रति तास दिलेली आहे. मग याचा अर्थ ते जर एकाच दिशेला जात असेल, बोट पण याच दिशेला जात असेल, तर दोघांची जी गती आहे, स्पीड आहे, त्याचे बेरीज होतो, ऍडिशन होते. ठीक आहे, म्हणजे बघा दोघांची दिशा सारखीच असेल तर दोघांच्या बेरजेची सॉरी दोघांच्या गतीची बेरीज होते. कारण मी सांगितलं, कारण याची पण स्पीड आणि याची पण स्पीड, दोघांची स्पीड काय होते, एकत्र होऊन जाते. आता याच्या उलट समजा पाणी त्याच दिशेने जात आहे त्याच्या त्याचं त्याच स्पीडने आणि बोट विरुद्ध दिशेने जाईल. आता समजा तो पोचून गेला, काहीतरी किलोमीटर त्याला जायचं होतं, तिकडनं परत येतोय ना, मग परत येताना काय होईल, मग त्याची दिशा उलटी होऊन जाईल, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने होईल. मग विरुद्ध दिशेने काय होईल, मग या दोघांची वजाबाकी होईल, कारण ही पाण्याची स्पीड काय होईल, आपल्याला मागे खेचेल आणि बोट आपल्याला पुढे खेचेल, मग त्याच्यामुळे दोघांची वजाबाकी होईल. म्हणजे मग याच्यातनं हा वजा करून टाकायचा. ठीक आहे, आता म्हटलेलं काय, प्रवाहाच्या दिशेने, मग दोघंही करून दाखवतो मी आता. आता बघा इथं काय दिलंय की बोट आणि प्रवाह, मग प्रवाहाच्या दिशेने सांगितलंय, मग याला लिहून टाकू आपण, प्रवाहाच्या दिशेने काय असतं.
आता बघा प्रवाहा दिशेने, फक्त एवढं लिहू शॉर्टकटमध्ये, प्रवाहाच्या दिशेने. ठीक आहे, मग बोट अधिक बोट अधिक प्रवाह असं लिहू. ठीक आहे, बोट अधिक प्रवाह. आता रिटर्न येताना म्हणजे उलट होईल, मग प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, इथं काय होईल विरुद्ध दिशेने. ठीक आहे, मग हा काय होईल बोट वजा प्रवाह, आणि बोटची जी गती ती नेहमी प्रवाहापेक्षा जास्त असते म्हणून आपण अगोदर लिहिलं, मग त्याच्यात वजाबाकी करायची. ठीक आहे, जर विरुद्ध दिशा असेल. आता काय म्हटलंय प्रवाहाच्या दिशेने म्हटलेलं आहे. आता मग त्याला बोटीला किती वेळ लागेल, मग आता वेळ काढायला लावली, मग अजून एक फॉर्म्युला असेल बघा, इथं फॉर्म्युला लिहितो मी, अंतर अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आता बघा मग हा एक फॉर्म्युला आहे, हा पण भरपूर वापरला जातो फिजिक्समध्ये आणि mathमध्ये सुद्धा. आता बघा अंतर दिलेलं आहे, मग अंतर तर आपल्याला दिलेलं आहे किती एकशे पंच्याहत्तर किलोमीटर जायचं आहे, त्याच्यामध्ये वेग पण दिलेला आहे, हा वेग असेल, हा बघा हा काय वेग आहे, प्रवाहाच्या दिशेसाठी हा वेग वापरायचा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेसाठी हा वेग वापरायचा. मग आता वेग दिलेला आहे, हा वेळ काढायची. मग आता मी काय करतो, वेळ जर काढायची असेल तर वेगला इकडे पाठवून देतो, म्हणजे वेळ सेपरेट होऊन जाईल. वेग इकडे आला याच्या भागाकारामध्ये, हा गुणाकाराचा इकडे आल्यावर भागाकार होईल, वेळ आपल्याला काढता येईल. मग त्याचं उत्तर कसं होईल बघा, वेळ असं करून घेऊ. ठीक आहे, मग अंतर जसं तसं राहील वरती त्याच्या तसा अंतर, आणि हा जो वेग मी भागिले केला होता इथे लिहू. ठीक आहे, फक्त त्याची जागा बदलली, इकडे न लिहिता मी इकडे लिहिलेलं आहे. आता बघा मग वेळ काढायची, अंतर आहे आपल्याजवळ, मग अंतर किती आहे मग एकशे पंच्याहत्तर किलोमीटर, एकशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे. ठीक आहे, आता काय सांगितलंय की बोट आणि प्रवाह दिलेला आहे, तर प्रवाहाच्या दिशेने एकशे पंच्याहत्तर आहे, म्हणजे मग आपल्याला प्रवाहाच्या दिशेने जो स्पीड येईल तो घ्यायचा आहे. मग बोट अधिक प्रवाह, मग इथं काय येईल वीस अधिक पाच होईल, मग काय होईल मग एकशे पंच्याहत्तर भागिले पंचवीस. ठीक आहे, एकशे पंच्याहत्तर भागिले पंचवीस, मग पंचवीसचा पाढा येतो का तुम्हाला, पंचवीस सक दीडशे, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, म्हणजे मग किती तास लागतील वेळ म्हणजे तासामध्ये. ठीक आहे, कारण हे काय दिलेलं आहे किलोमीटर आणि हे किती दिलंय तासमध्ये दिलेलं आहे. मग इथं काय होईल सात तास निघतील, किती सात तास एवढा वेळ त्यांना लागणार आहे. समजली का कन्सेप्ट तुम्हाला? मग जर ही जर समजली असेल तर याच्यावरच आधारित भरपूर प्रश्न आहे तुम्हाला. हे दोन फॉर्म्युला आणि हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे आणि अशी मांडणी करून तुम्हाला सोडवायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.